Audio Jungle. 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 Audio Jungle.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। हाँ, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। तुम्ही से है आगाज तुम्ही अंजाम प्रभु.
शकुंतलेच्या उद्धाराकरिता प्रतिभा साहित्य संघ आणि अध्ययन समाचार यांनी हा जो आजचा वऱ्हाडी कवी संमेलनाचा साहित्यिकांना सोबत घेऊन कार्यक्रम आयोजित केला आणि त्या अनुषंगाने शासनाचं लक्ष शकुंतलेच्या समस्येकडे वेधण्याचा हा जो त्यांचा उपक्रम आहे हा स्तुत्य असून त्याला मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो.
जो हा अत्यंत देखणा सोहळा अध्ययन समाचार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आयोजित केला, अत्यंत आगळा वेगळा. आतापर्यंत अनेक आंदोलनं, अनेक <clears throat> मागण्या, अनेक मोर्चे बघितले, कार्यक्रम बघितले, परंतु अशा प्रकारचा एक आणि आगळा आणि वेगळा कार्यक्रम या निमित्ताने इथे झाला. त्याला सर्व या परिसरातील, या पंचक्रोशीतील सर्व गणमान्य व्यक्तींची, सर्व सर्वसामान्य लोकांची मनापासून या सर्व बाबीला पाठिंबा आहे. राज्य शासनाच्या कोर्टात आता राज्य शासन त्याला किती मदत करते यावर डिपेंड आहे, परंतु मला त्या पक्षाचा सदस्य या नात्यानं अत्यंत मनापासून विश्वास वाटतो की राज्य शासन शकुंतलेच्या उद्धारासाठी जोरकस प्रयत्न करेल.
आजचा दिवस हा शकुंतलेचा दिवस आहे. ही शकुंतला तुमची आमची आहे, तुमची आमची ती आई आहे. असंख्य उदंड जरी लेकरे असली तरी ती आपल्या कवेत घेणारी ही शकुंतला दिवसेंदिवस रोडावत चाललेली आहे. या शकुंतलेचं नामकरण माजी खासदार सुदाम देशमुखांनी केलं. आज त्या शकुंतलेचा खऱ्या अर्थाने ओट्यात टाकण्याचं काम आपले सध्याचे खासदार आनंदराव यांच्याकडे आपल्याला सोपवायचं आहे. त्यांनी जर प्रयत्न केला, त्यांनी जर मनावर घेतलं तर हा प्रश्न घसास लावून या शकुंतलेचा विस्तार, या शकुंतलेचा आकार हा वाढू शकतो. ही अनेक लोकांची अनेक लोकांची आई आहे. या प्रवासाद्वारे अनेक लोकांचे शिक्षण घडवले, अनेक लोकांचे संसार त्या आपल्या रेल्वेने उभे केले. तेव्हा या संस या शकुंतलेचा विस्तार होण्याकरता, या शकुंतलेचं हे जे दुर्बल झालेलं, उपेक्षित झालेलं, कुपोषित झालेलं जीवन संपवण्याकरता प्रतिभा साहित्य संघ आणि अध्ययन समाचार या प्रतिभावंतांच्या शब्दांनी अध्ययन समाचाराच्या माध्यमातून, कारण अध्ययन समाचार हे वृत्तपत्र आहे, वृत्तपत्र म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ असतो. या स्तंभाद्वारे आणि प्रतिभावंतांच्या बोलण्या मनातील शब्दांद्वारे संपूर्ण जनसागर आज येथे एकत्र झालेला आहे. या जनसागराचा आवाज केंद्र सरकारपर्यंत पोहोचेल आणि दरवेळी सहा सहा महिन्यांनी येणाऱ्या बातम्या, आता शकुंतलेचा उद्धार होणार, आता शकुंतलेचा उद्धार होणार, नुसत्या ह्या बातम्याच आम्ही वाचत राहणार नसून खऱ्या अर्थाने शकुंतला ही आपल्याला विकसित झालेली दिसेल. त्याकरता जनतेला साथ देण्याकरता, जनतेला आवाज देण्याकरता आजचा जो कार्यक्रम आपण येथे आयोजित केला आहे तो एक अभिनव उपक्रम आहे. अशा या उपक्रमाद्वारे प्रतिभा साहित्य संघ आणि अध्ययन समाचार हा प्रत्येकाच्या जवळ हा संदेश पोचवेल आणि सरकारला जागा करेल अशी आजच्या क्षणी अपेक्षा करूया.
अध्ययन समाचार आणि जितेंद्र रोडे हे नेहमीच काहीतरी नवीन नवीन क्लुप्त्या काढत असतात आणि चांगले कार्यक्रम घेत असतात. त्यातलाच हा एक नवीन आणि एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे, ज्याद्वारे शकुंतला रेल्वेमध्ये अशा प्रकारे कवी संमेलन होणार आहे.
सरकार सरकारतर्फे पास आहे त्यांना.
बहुतेक ही एकमेव घटना असेल, एकमेव कार्यक्रम असेल जो यापूर्वी झालेला आहे. खरं पाहिले तर इंग्रज आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारतातून निघून गेले, सगळा आपला बोरिया बिस्तर बांधा आणि निघून गेले आपल्या हातात राज्य देऊन. पण इंग्रजांची एक गोष्ट अजूनही आपल्या भारतामध्ये आहे, ती म्हणजे ही शकुंतला रेल्वे. भारतीय रेल्वेची स्थापना इंग्रजांनी केली, पण जेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीसला इंग्रज बाहेर गेले तेव्हा सर्व रेल्वे लाईन्स, रेल्वे आणि रेल्वेचा आपला सर्व डिपार्टमेंट भारतीयांना सोपून गेले. पण शकुंतला रेल्वे ही अशी एकमेव रेल्वे आहे जी भारतात जी जिची अजूनही भागीदारी ब्रिटिशांची आहे. म्हणजे अजूनही आपल्या या अचलपूर, अंजनगाव, दर्यापूर या परिसरामध्ये ब्रिटिशांचा वारसा अजूनही जपून आहे आणि त्या त्याचप्रमाणे मीटर गेज अजूनही तशीच कायम आहे. तर आता ही शासनाचे धोरण आहे. मागच्या बजेटमध्ये भरपूर गोष्टी झालेल्या आहेत, पेपरला आपण वाचतो. लवकरच ह्या शकुंतला रेल्वेचं रूपांतर ब्रॉडगेजमध्ये होईल आणि आपल्या सर्व या भागातील जनतेला आनंदाची बातमी मिळेल अशी मी कामना करतो आणि आजच्या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा देतो.
शकुंतला अतिशय ही पुरातन गाडी आणि या ठिकाणी साहित्य संमेलन याचं आयोजन या ठिकाणी केलं आणि ही शकुंतला खऱ्या अर्थाने ही अशी सुरू राहावी, पण याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट व्हावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे. या ठिकाणी या नगरीच्या नगराध्यक्ष पण या ठिकाणी आहे. हा साहित्य संमेलनाचा आणि या कवी संमेलनाचा अतिशय आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि त्यासाठी शासनाचं लक्ष या गाडीकडे वेधावं आणि खासदार साहेब या ठिकाणी येणार आहे. आम्ही सर्वच जण या ठिकाणी मागणी करू आणि शासनाला पण मागणी करू की ही गाडी एक जुनी परंपरा या गावाची, आमची सगळ्यांची हा अभिमान आहे, आमची सगळ्यांची शान आहे आणि म्हणून ही गाडी पूर्ववत तशी सुरू राहावी.
प्रवास, धावत्या प्रवासात कवी संमेलन ही जगाच्या पाठीवरती एक अद्वितीय अशी घटना आज या निमित्तानं अचलपूर या ऐतिहासिक शहरामध्ये घडते आहे. खरं म्हणजे एकशे तीन वर्ष जुन्या असलेल्या शकुंतलेला वाचवण्याचा प्रयत्न शब्द साहित्याच्या माध्यमातून प्रतिभा साहित्य संघ आणि अध्ययन समाचारचे जितेंद्र भाऊ रोडे हे करतात आहे. हा खरं म्हणजे जगाच्या पाठीवरचा सर्वात महत्त्वाचा प्रयत्न आहे. ही शकुंतला वाचावी आणि आमच्या या कवी संमेलनाच्या माध्यमातून साहित्यिकांचा शब्दांचा आवाज केंद्र शासनापर्यंत, रेल्वे मंत्रालयापर्यंत पोहोचावा आणि या भागाचा विकास करणाऱ्या आणि विकासाच्या मध्ये महत्त्वाचा भाग घेणाऱ्या या शकुंतलेचा पुढे विकास व्हावा ही मागणी या निमित्तानं आम्ही अचलपूरवासीय करतो आहोत.
अध्ययन समाचार आणि प्रतिभा साहित्य संघाच्या वतीने आयोजित हा धावत्या शकुंतला रेल्वेतील कवी संमेलन आणि शब्दांचा जागर उद्देश एवढा की गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे एकशे चार वर्ष या शकुंतलेला झाली आणि ते आजारी आहे आणि त्या आजारी रेल्वेला कुठंतरी आजारी असतानाही ते आपल्याला अत्यंत सुखरूप आपल्या या अचलपूर ते मूर्तिजापूर या सत्याहत्तर किलोमीटरचा प्रवास अत्यंत शांततेने ते तिथे पोहोचून देते. कोळसा आणि कोळशानंतर डिझेलवर धावणारी ही रेल्वे आता विद्युत वाहिनीवर धावावी हाच उद्देश या कार्यक्रमामागील आहे. अध्ययन समाचारने नेहमी आपल्या सामाजिक दायित्वातून विविध समाज उपयोगी उपक्रम आयोजित केलेले आहे. हाच हाच एक उद्देश की आता शकुंतला ही ब्रॉडगेज व्हावी आणि या शकुंतलेचा मार्ग खऱ्या अर्थाने विस्तीर्ण व्हावा असा हा उद्देश यामागे आहे. आणि या आयोजनासाठी आम्हाला सर्वांनी सहकार्य केलेलं आहे आणि तुमची हे उपस्थिती म्हणजे शकुंतलेला ब्रॉडगेज करणाऱ्या या चळवळीत तुमचाही सहभाग हा खऱ्या अर्थाने या प्रत्येक उपस्थितांचा सहभाग या ठिकाणी आहे मी असं समजतो. आणि या ठिकाणी उपस्थित झालेले खासदार साहेब असतील आणि अतिथी मान्यवर आहेत त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
खऱ्या अर्थाने शकुंतला ही कुठून कुठपर्यंत जाते याचा उल्लेख झालेला नाही, परंतु यवतमाळपासून मूर्तिजापूर, मूर्तिजापूर पासून अचलपूर आणि आर्वी पुलगाव असा हिचा हा प्रवास आहे. सुरुवातीला सांगितलं गेलं की खऱ्या अर्थाने ब्रिटिशांच्या काळामध्ये या ठिकाणी उत्पादन होणारा मोठ्या प्रमाणाचा कॉटन कापूस याच्या व्यापारासाठी खऱ्या अर्थाने इंग्रजांची ग्लिक्सन नावाची जी कंपनी आहे तिच्या माध्यमातून ह्या रेल्वेची या ठिकाणी स्थापना झाली आणि ते एकोणीसशे चौदा नाही एकोणीसशे सोळाला झाली. शंभर वर्षाच्या लीजवर ही रेल्वे त्यावेळेला प्रस्थापित झाली. दोन हजार नऊ ला ज्या वेळेला मी अमरावतीमधून पहिल्यांदा निवडून आलो तर अमरावतीमधले प्रलंबित प्रश्न कुठले आहेत याचा शोध घेतल्यानंतर तात्काळ मला चार प्रश्न माझ्यासमोर आले. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये नरसिंहरावांनी प्रस्तावित केलेली अमरावती नरखेड रेल्वे लाईन एकशे एकतीस किलोमीटरची, त्यांच्या काळामध्ये पस्तीस किलोमीटरचं कामही झालं आणि नंतर ते थांबलं, केवळ थांबलं नाही, त्याच्या चुबऱ्या झाल्या. मी आल्याला गेलो, ते पाहिलं सगळं आणि त्यावेळच्या सरकारमध्ये ममता बॅनर्जी रेल्वे मंत्री म्हणून होत्या. त्याच्या अगोदर अटलजीच्या सरकारमध्ये मी मंत्री होतो, एक आमचे संबंध आलेले होते आणि त्यांना विनंती केली, ताई ही रेल्वे आपली प्रस्थापित झाली, काम सुरू झालं आणि आता बंद आहे. ज्या रेल्वेच्या माध्यमातून दिल्लीकडे जायचं असेल तर नागपूर नागपूर नरखेड हा साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास वाचणार आहे, वेळ वाचणार आहे आणि प्रवाशांचे पैसे वाचणार आहे. तात्काळ त्याला मंजुरी दिली आणि तीनच वर्षामध्ये साडेपाचशे कोटी रुपये आले आणि बाराला नरखेड रेल्वे लाईन पूर्ण झाली, आज गाड्या धावत आहे. दुसरा प्रश्न, आकाशवाणी केंद्र त्या ठिकाणी बिल्डिंग बांधून होती, यंत्रसामुग्री आली होती, परंतु ती चालू झालेलं नव्हतं. ज्यावेळेला मी स्वतः गेलो ते पाहिलं, अधिकाऱ्यांना अडचण विचारली, म्हणे आम्हाला या ठिकाणी स्टाफ नाही. तिथूनच मी फोन लावला आणि मंत्री महोदयाला सांगितलं, जर हे उद्या चालू झालं नाही तर आम्ही याला टाळं लावू आणि आंदोलन. आपल्याला आश्चर्य वाटेल, दुसऱ्या दिवशी सहा लोक आली, आकाशवाणी केंद्र सुरू झालं. दोन हजार सहाला खऱ्या अर्थाने पूर्ण होणारा अमरावती ते नागपूर हा फोर लेन हायवे याच्या कामालाही सुरुवात झाली नव्हती. त्याच वेळेला सभागृहात बोंबाबोंब करावी लागली, कामाला सुरुवात झाली आणि दोन हजार बाराला आपण ज्या फोर लेन हायवेवर जातो तो सुरू झाला. आणि चौथा विषय हा की शकुंतला रेल्वे धावते, परंतु केवळ सोळा सतरा किलोमीटर वेगाने धावते, जी चार जिल्ह्याचा खऱ्या अर्थाने उद्धारक ठरू शकते, ज्यामध्ये यवतमाळ आहे, अकोला आहे, वर्धा आहे आणि अमरावती आहे.
कवडे साहेबांचा या ठिकाणी यथोचित गौरव होतो आहे. यानंतर आदरणीय श्री सयाम साहेब, वाणिज्य निरीक्षक बडनेरा, स्टेशन मास्तर मीना साहेब,
घ्या घ्या घ्या. अरे फोटो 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 घ्या.
फोटो घ्या ना ठाकरे साहेब. असं
ज्या या उपक्रमामध्ये सहभागी होणारे सर्व कवी, यामध्ये आदरणीय रा-, राजाभाऊ धर्माधिकारी, सर्व कविवर्यांचं, आदरणीय राजीव शिंदे, आदरणीय ओमप्रकाश ढोरे, आदरणीय प्राध्यापक चंद्र चंद्रशेखर तारे, आदरणीय प्रवीण कावरे, आदरणीय गौतम खोब्रागडे.
चालक ठाकरे.
तुम्ही इकडच्या डब्यात घेऊन नका.
स्वस्त रेल्वे प्रवासासाठी इकडे सासरी आली तेव्हा तशीच बघितली, आजही आहे तशी शकुंतला. बेवारस अभागी बिचारी, कुणाचाच आधार नाही तिला. आता मात्र आम्ही सर्व.
लाभलेले आहे त्यांच्या स्वागतासाठी तसेच आपल्याला शशिकांत कुमारी गायत्री दुर्धरेला तालुका प्रमुख शिवसेना, तसेच आपल्याला पाहुणे म्हणून सुरेखाताई ठाकरे लाभ.
इकडनं वा.
आज शकुंतला रेल्वेत प्रतिभा साहित्य संघाच्या माध्यमातून कवी लोकांचा एक शब्द जागर हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला. या उपक्रमाच्या माध्यमातून या रेल्वेत अचलपूर ते अंजनगाव पर्यंत प्रवास मी निश्चित करेल आणि हिचा प्रवास आणखी मोठ्या ब्रॉडगेजवर होईल अशी ग्वाही आम्हाला अचलपूरला खासदार साहेबांनी कार्यक्रमातून दिली आणि ते त्यांनी स्वतः या ठिकाणी रेल्वे प्रवास केला. सुदाम काका देशमुखानंतर रेल्वेत प्रवास करणारे खासदार दुसरे खासदार म्हणून या ठिकाणी आनंदराव अडसूळ या ठिकाणी ठरले. या कार्यक्रमाला उपस्थित या शहराचे प्रथम नगराध्यक्ष कम ॲडव्होकेट कमलाकांतजी लाडोडे, त्याचप्रमाणे या या विधानसभा क्षेत्राचे आमदार रमेशजी बुंदेले साहेब, तसेच नळकांडे साहेब आहेत, दाडू सर आहेत, या उप काळमेघ साहेब आहेत आणि या उप जिजाऊ ब्रिगेडच्या महिला, अंजनगावच्या महिला नेहमी सामाजिक उपक्रमात नेहमी सक्रिय असतात. त्याचप्रमाणे या शाळेच्या विद्यार्थ्यांनी, गावंडे सरांच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपली उपस्थिती ठेवली. आपला हा सर्वांचा सहभाग निश्चितच भविष्यातही शकुंतलेची ही चळवळ म्हणजे ब्रॉडगेज करण्याच्या चळवळीत तुमचा निश्चितच आम्हाला सहभाग लागेल आणि त्याचीही चळवळीची ही नांदी शकुंतलेच्या शब्द जागर या कवी संमेलनातून झाली आहे. धन्यवाद.
प्रतिभा साहित्य संघ आणि अध्ययन समाचार यांच्या वतीने या शकुंतला प्रवासात कवी संमेलन हे आयोजित केलं आहे. खरोखरच हे फार महत्त्वाचं आणि आवश्यक असं आंदोलन आहे. मी सुद्धा आमदार म्हणून जेव्हा पहिल्याच वर्षीला मी दोन पत्र दिले, त्यामध्ये केंद्रीय मिनिस्टर यांना दिले आणि आदरणीय आपले खासदार आनंदरावजी अडसूळ यांच्याकडे दिले आणि यांच्याशी सुद्धा चर्चा झाली. एकदा आमची मिटिंगसुद्धा दिल्लीला झाली आणि त्यानंतर अजूनही परत आपले आदरणीय खासदार साहेब याच्या या पत्राच्या मागे आहेत. तसे माझे प्रत्येक वर्षाला दोन दोन पत्र झालेले आहेत आणि त्यामध्ये एक मला आता मागच्या दोन महिन्यापूर्वी एक पत्र आलेलं आहे की पंचवीसशे जवळजवळ बारा कोटी रुपये या आपल्या मूर्तिजापूर ते अचलपूर, अचलपूर ते चांदूर बाजारपर्यंत तो पंचवीस किलोमीटरसुद्धा झालं पाहिजे की जेणेकरून आपल्याला दिल्लीजवळ करता येईल. त्या दृष्टिकोनातून माझं प्रपोजल गेलेलं आहे आणि त्यानुसार त्यातला पंचवीसशे बारा कोटी रुपयाचा खर्च केंद्रातर्फे सूचित करण्यात आलेला आहे. त्यापैकी स्टेट गव्हर्नमेंटने जवळजवळ पंचवीस टक्के त्याचा सहभाग घ्यावा अशा प्रकारे पत्र आहेत ते. पण पन्नास पंचवीस टक्के ऐवजी आता खासदार साहेब म्हणतात की ते पन्नास टक्के खर्च करावा लागेल आपल्या शासनाला. त्या दृष्टिकोनातून ते आपला हा रस्ता मूर्तिजापूर ते अचलपूर ते चांदूर बाजार या पूर्ण त्या दिल्लीला पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून रस्ता होण्याकरता आपले प्रयत्न आहेत. आदरणीय आपले आनंदरावजी अडसूळ साहेब हे प्रयत्न करीतच आहेत आणि त्याप्रमाणे मी माझ्या वतीने सुद्धा एक आमदार नात्यानं आपल्या परिसराचा विकास झाला तर मी वारंवार हे प्रश्न अधिवेशनात सुद्धा मांडतो आहे आणि त्याप्रमाणे हा रस्ता त्वरित ल लवकर होईल अशी अपेक्षा करतो आहे आणि शुभेच्छा देतो आहे. जय हिंद.
आपण गेल्या जवळपास शतकाभरापासून पाहत आहोत, एक इतिहासाची नोंद असलेली आणि इतिहासातल्या अनेक गोष्टी आपल्यात साठवून घेतलेली लेकूरवाळी अशी शकुंतला रेल्वे आपल्या मार्गावर रखडत रखडत का होईना इतके वर्षापासून चालत आहे. अनेकांची आपल्या विभागातली मागणी आहे की ही शकुंतला रेल्वे नॅरोगेजची ब्रॉडगेज झाली पाहिजे आणि आजचा हा उपक्रम खरोखर अभिनंदनीय म्हटलं पाहिजे. या उपक्रमामुळे या मागणीला गती मिळत आहे. सुंदर उपक्रम प्रतिभा साहित्य संघ आणि अध्ययन समाचारनी घेतलेला आहे. आताच आमदार महोदयांनी सांगितलं, तसंच खासदार महोदयांनी निश्चित आपल्यासोबत अनेकदा वार्तालाप केला आहे आणि त्यांची मागणी आहे या शकुंतला रेल्वेचं या रस्त्यावर ब्रॉडगेजमध्ये रूपांतर व्हावं, इथे इलेक्ट्रिफिकेशन व्हावं आणि या भागातील जनतेला निश्चित मोठ्या प्रमाणात त्यामुळे सुविधा उपलब्ध होतील आणि इतर लाईनवर जो मोठा बोजा पडत आहे त्याचाही भार हलका होईल. निश्चितच इथल्या जनतेची ही मागणी खासदार महोदय केंद्र शासनापर्यंत पोहोचून येत्या भविष्यात नजदीकच्या काळात ही मागणी पूर्ण होईल अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि पुनश्च या एकदा आगळ्या वेगळ्या उपक्रमाला दाद देऊन मी माझ्या दोन शब्दांना विराम देतो. जय हिंद, धन्यवाद.
नवीन अशा प्रकारचं आंदोलन या ठिकाणी चालवण्यात आलेलं आहे.